काय गुणकारी पाटील शे बाई. ओ my, पाटीलनी ज्या ठिकाणी इचू चावले त्या ठिकाणी पप्पी लिनी म्हणतं, असा खर्र कशी इचू उतरी ग्या, असा थंडगार वाटरा ना माले आते.
अशी बर्फनी नादी ठेल ग.
हा, थंड वाटरा ना मस्त.
हा, तसं जरा.
तो ते आगी नाही राहील तिला.
हा, झोप गुपचाप.
हा?
झोप ना.
झोपू?
हा.
झोपू.
तरी नको झोपू.
का बरं?
इचू येतो ते.
नको, तुला चाई जाईन ना.
माले मरू दे.
नाही, तुला चाई जाईन बो.
अरे.
तुला नाटकखोर माणूस शे.
तू झोप आधी.
हा?
झोप गुपचाप. झोप. फटका मा झोप तू. अरे, गोरा लटकी जाय. गोर. तिन्ही बहिणा इचू. इले काय गालनी जिचू चावनात. आणि येना मंत्र बी काय तोंड माझे. काय पप्पी लेवासाठी नाटक करायना बोसळ नाचता हो. पण मी बी एवढा बेकार आहे ना, बळजबरी इचू चावाडलेस. इले पप्पी लेवा लावस चांगला ले.
काय, काय? वा म्हणे माय, वा, मला नवरा इचू चाई ग्या. वा, पाटील, पाटील. ओ माय, आता कसे करू मी? पाटील.
हा, बोला, बोला.
मी नाटक केलं होतं, पण माझ्या नवऱ्याला खरंच इचू चावला ना.
आणि काय करू मग मी आता?
काय करू? चला ना पाटील, लय त्रास होतोय त्यांना.
कोणता नालायकले उचलताय?
माय व, चला ना पाटील, तटलो.
त्याने खरंच इचू चावलं?
हा. चला, चला.
रडतोय का तो?
लय रडतोय ना.
चला.
चला.
कुठे आहे तो? जोरात रडत असेल, हा?
रडतोय.
हा, हा.
यावा आता, कोठे आहेत तुम्ही?
अरे भाऊ. ओ भाऊ. ओ दादा. ओ भाऊ. काय झालं भाऊ? काय झालं? काय झालं? काय झालं पण?
माले विचू चावला.
विचू चावला?
ओ बापरे.
थांब, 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 थांब. ओ भाऊ. ओ भाऊ, थांब, थांब. पायाला चावला का?
नाही ना.
हाताला?
नाही ना दादा.
पोटाला चावला असेल.
नाही.
छातीला?
छातीला बी नाही.
भाऊ.
ओ बापरे.
पण खरं भाऊ.
ओ बापरे.
पायाला नाही, हाताला नाही, पोटाला नाही, कुठं चावला इंचू?
दुश्मन का तुले मी सापडनू होतो का?
काय झालं? कुठं चावलं?
काय डंका मारा रे तू?
अरे कुठं चावलं पण इंचू?
कुल्लाले चायले. चल पप्पीले फटका मारडे.
अरे काय कबाड निमाचं पालन.
तुले एकाच उपटा मा टाकू मी आडे. अरे पप्पीले फटका मा.
किशोर राग आला चुलीतली.
तुम्ही मायना टेंगे. चल लेरे फटका मा आगीन उई राहिनी आडे. एक काम कर, सरम वाट राहिनी तुले.
हा.
आता बी नको लिहू.
हा.
आता बी नको लिहू.
मग?
ते मग बोस काय ना बोस कर. बोस कापा फक्त वाट लाव. आणि कसं करशी? असं असं कर चाल.
ओ भाऊ, समजलं मला.
फक्त असंच कर ना.
ओ भाऊ, तुझ्या पत्नीची पप्पी घेतली म्हणून नाटक करतोय का तू?
अरे.
ए, तुझी पत्नी माझ्या मुली समान आहे.
हा.
हा, माझ्या मुली समान आहे. प्रांजल मन आहे माझं. पोलीस पाटील म्हणतात मला.
कोण आहे तू?
पोलीस पाटील.
निस्ता कलंक आहे तू, कलंक.
म्हणजे?
पोलीस पाटील.
हा.
किती अक्षर आहे?
3.
पाटील.
हा.
पा म्हणजे?
पालन करणारा.
टी म्हणजे?
गावाची एकी टिकवणारा.
ल म्हणजे?
संपूर्ण गावावरती लक्ष देणारा.
तेना मधला नाही येतो.
कोण आहे मग?
पा म्हणजे डायरेक्ट पापी आहे साला तू. टी म्हणजे टीका काढणार. ल म्हणजे बिलकुल लबाड आहे तू. पप्पे लेत फिरस साला. गरीब ना घरमा डाका टाकेले तू. जाय साला, गरीबवर अन्याय करेले तू. मायणी शपथ आहे. येतानी महाशिवरात्र खाणार नाही 15 तारीख नी तू. ऍक्सिडेंट मा मरी जाशील मोसळला. जाय. मला ईदवा बाईना ताई तुम्ही.